नमस्कार, माझे नाव तुकाराम भालचंद्र कामटे, राहणार कुगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. 6 महिन्यापूर्वी माझ्या उजव्या पायाच्या खुब्यात पेन होत होतं. त्याच्यानंतर मी इंदापूरला आलो. इंदापूरच्या डॉक्टरांनी मला आदित्य बिर्ला हॉस्पिटल, चिंचवड, पुणे या ठिकाणी सजेशन केलं. तिथे गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी मला 3,50,000 रुपये खर्च सांगितला व ऑपरेशन करवायला सांगितले. त्याच्यानंतर मी गावी आलो. गावी आल्यानंतर सरडेवाडी गावचे आमचे मित्र संदीप जामदाडे यांच्याशी संवाद साधता त्यांनी मला विठ्ठल महाडिक चेअरमन यांच्याशी भेट घालून दिली. त्याच्यानंतर विठ्ठल महाडिक चेअरमन यांनी मला म्हणले, घाबरू नको, धीर दिला आणि व काळजी करू नको म्हणले त्यांनी. त्याच्यानंतर दत्तात्रय मामा भरणे यांच्या आर्थिक फंडातून शिफारसपत्र मिळवून दिले. ते शिफारसपत्र मी घेऊन गेलो आणि मला एक रुपयाही न खर्च करता मला पूर्ण मोफत ऑपरेशन झालेलं आहे. त्याबद्दल मी आमदार दत्तात्रय मामा भरणे, विठ्ठल महाडिक चेअरमन या दोघांचेही आभार मानतो. धन्यवाद.